आठवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांना अभ्यास करण्याच्या दृष्टिकोनातून 8+8+8 हा जो नियम आहे तो कसा वापरता येईल ते आज आपण पाहणार आहोत. मुलांना अभ्यास, त्याबरोबरच व्यायाम आणि त्याबरोबरच सामाजिक आयुष्य या तिन्ही दृष्टिकोनातून 8+8+8 अर्थात 8+8+8 हा जो नियम आहे तो कसा पाळायचा आहे. तर 8 तास कठोर परिश्रम, ज्याला आपण हार्डवर्क म्हणतो, पण त्याच्याबरोबरच स्मार्ट स्टडी हा खूप महत्त्वाचा आहे. म्हणजे मला जो अभ्यास करायचा आहे त्याचं ध्येय निश्चित करून 8 तासात रोजच्या दिवसभरामधला अभ्यास, सेल्फ स्टडी किंवा स्व अभ्यास, गृहपाठ अर्थात होमवर्क, प्रोजेक्ट्स किंवा काही जर का आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्टिव्हिटी शीट्स दिल्या असतील तर त्या कंप्लीट करणं आणि परीक्षेतील प्रश्नपत्रिकेच्या पॅटर्ननुसार कठोर परिश्रम पण बुद्धी वापरून शहाणपणाने स्मार्ट स्टडी करणं हा असणारे 8 तासाचा एक भाग त्याच्यामधला. दुसरा भाग 8 तास चांगली झोप घेणं. चांगली झोप घेणं याचा अर्थ आहे की साऊंड स्लीप, अत्यंत शांत झोप, कुठल्याही प्रकारचे अडथळे न येता सलग 8 तास झोपणं. कारण झोपेचा दर्जा जर उत्तम राहिला तर मुलांचा फोकस चांगला राहतो, त्यांचं अवधान वाढतं, त्यांचं लक्ष केंद्रित त्यांना चांगल्या पद्धतीने करता येतं, चांगल्या गोष्टींची म्हणजे नवीन गोष्टींची निर्मिती करण्याची क्षमता वाढते, सृजनशीलता वाढते, क्रिएटिव्हिटी वाढते. शिवाय डिसिजन मेकिंग किंवा निर्णय क्षमता विकसित व्हायलासुद्धा मदत होते. त्यामुळे दुसरा जो 8 तासाचा भाग आहे तोही तितकाच महत्त्वाचा आहे, कारण झोपेमध्ये दिवसभर जे काही तुम्ही शिकलेला आहात, ज्या गोष्टी तुम्ही केल्या आहात, जे तुम्ही खेळला आहात, जे छंद तुम्ही जोपासले आहात, ज्या कला तुम्ही अवगत केल्या आहात, या सगळ्यांचे फुटप्रिंट्स म्हणजे सगळ्यांचे ठसे जे आहेत ते मेंदूमध्ये स्पष्ट व्हायला, थोडक्यात संपूर्ण दिवसभराचं शरीराचं आणि मनाचं रिपेअर वर्क जे आहे ते या काळात होतं. म्हणून झोप खूप आवश्यक आहे. या 8 तासाच्या झोपेमुळे मुलांचं मन हे फ्रेश, टवटवीत, उल्हासित, प्रफुल्लित, ताजंतवानं होणार आहे पुन्हा एकदा दुसऱ्या दिवसाची नव्याने उत्साहाने सुरुवात करण्यासाठी. 8+8 हे 2 भाग तर पाहिले, आता तिसरा भाग आहे 8चा शेवटचा, ज्याच्यामध्ये थोडं आणखीन बारकाईने आपण विचार करूया. त्याच्यामध्ये 3 Fs, 3 Fs, 3 Hs आणि 3 S. 3 Fs म्हणजे काय, तर एक F म्हणजे फॅमिली, दुसरा F म्हणजे फ्रेंड्स आणि तिसरा F म्हणजे फेथ.
मुलांनी या उरलेल्या 8 तासामध्ये काही वेळ हा कुटुंबाला दिला पाहिजे, काही वेळ हा मित्रांना दिला पाहिजे आणि काही वेळ हा आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये ज्यांच्याकडे पाहून आयुष्य कशा पद्धतीने जगलं पाहिजे अशी एखाद्या कुठल्याही गोष्टीवरची श्रद्धा, निसर्गावरची असेल, समाजसेवेवरची असेल, कलेवरची असेल, आध्यात्मिक असेल, ऐतिहासिक असेल, जी तुम्हाला आवडते अशी एखादी श्रद्धेची जागा, असं एखादं श्रद्धेचं स्थान जिथे आपण नतमस्तक होऊ शकू. कारण आपण नतमस्तक होणं याचा अर्थ आपल्यातला अहंकार आपण सगळा काढून टाकतो आणि पूर्णपणे आपण एखाद्याला सरेंडर होणं, नतमस्तक होणं ही सुद्धा एक खूप मोठी भावना आहे. तेव्हा हे जे 3 F's आहेत हे या 8 तासापैकी काही वेळ हे केले पाहिजे. शिवाय मुलांच्या बाबतीमध्ये आणखीन एक गोष्ट म्हणजे जर त्यांची नाती चांगली मजबूत झाली कुटुंबातली आणि त्यांचं जर मानसिक शांतता त्यांना जर मिळाली तर त्यांचा परफॉर्मन्स सुधारतो. म्हणून हे 3 F's खूप आवश्यक आहे. या 8 तासातला म्हणजे शेवटच्या 8 तासातला आणखी दुसरा भाग म्हणजे 3 H's, health, hygiene, hobby. मुलं जर का रोज त्यांचं आरोग्याच्या बाबतीमध्ये व्यवस्थित काळजी घेत असतील, त्यांच्या शरीराची आणि मनाची स्वच्छता करत असतील आणि छंद जोपासत असतील तर या सगळ्या गोष्टींमुळे जर ते बर्नआउट जेव्हा होतात अभ्यासामुळे तेव्हा स्वतःचं असं आरोग्य, फिटनेस आणि छंद जर त्यांनी जोपासले तर मन प्रफुल्लित होईल. आणि शेवटचा 3S म्हणजे सोल म्हणजे आत्मा किंवा मन, सर्व्हिस आणि स्माईल. तुम्ही मुलांना हे सांगू शकता की जर तुम्ही लोकांना मदत केलीत, त्यांच्याशी स्मितहास्य करून बोललात तर तुमचं मन आनंदित होईल, तुमचा आत्मा शांत होईल. तेव्हा 9वी ते 10वीच्या मुलांनी आपला अभ्यास, आपला परफॉर्मन्स, आपलं आयुष्य, आपलं रोजचं दैनंदिन जगणं हे जर चांगलं व्हायचं असेल तर 8+8+8 हा नियम जरूर पाळावा. धन्यवाद.